है और हर कोई एक ही बात चिल्ला रहा है, इंडिया।
जैसे बारबाडोस में गाड़ा है ना, ऐसे पाकिस्तान की जमीन पे गाड़ा।
आपको सबसे अच्छा क्रिकेटर कौन लगता है?
भाई मेरे को मेरी पूरी टीम अच्छी लगती है, मेरे को पूरी टीम।
जोपर्यंत माझा जो ह्या जगात जाणार नाही तोपर्यंत त्याची काय इथून जाणार नाही.
हाय नमस्कार, कसे आहात सर्व? मी राजदीप घरत आणि हा चेतन माली तुमचा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही मुंबईला चाललो आहे कारण आज आपली इंडिया टीम मुंबईला येणार आहे विथ ट्रॉफी आणि तो जल्लोष बघण्यासारखी एक हिस्टॉरिक मुवमेंट असणार आहे तो आपल्यासाठी सर्वांसाठी. तो फुल जल्लोष असणार आहे मरीन ड्राईव्हवरती. तो सर्व जल्लोष कव्हर करण्यासाठी आम्ही दोघं चाललो आहे पद्धतशीर. आणि आता वाजलेत अकरा, पाचला टीम इंडिया येणार आहे. ती बस डबल डेकर बसमध्ये येतील ना?
Double decker bus.
Double decker बसमध्ये, कारण का जेव्हा आपण पहिले मारला होता वर्ल्ड कप तेव्हा डबल डेकर बसमध्ये रॅली काढली होती. आता अकरा वाजलेत आणि लवकरच चालू टीम इंडिया आपली पाचला येणार आहे. पण त्याच्या अगोदर आपण काय काय करणार आहोत आपल्याला
अजून फिक्स नाही करायचं, बाकी आहे, बघूया तिथं पोहोचल्यावरती दाखवूया आपण.
ठीक आहे, चेतन माली बोलतोय तिथं पोहोचल्यावर दाखवू, मग तिकडे पोहोचल्यावर दाखवू.
चला,
तर चल <laughs> तिथे गेल्यावर जर पचका झाला तरी मी तुम्हाला सांगेन आणि ती गोष्ट झाली तरी तुम्हाला सांगेन, ठीक आहे.
नाही तर पाचका बिचका दाखवा. हा, म्हणजे इज्जतचा फालुदा आहे माझ्या.
पण ती <laughs> चालेल, चला जाऊया.
ये लोकल दादर भायखला स्टेशन पर रुकेगी.
चिंचपोकलीला उतरलो आम्ही, सीवूड्सला बाईक ठेवली आमची पार्किंगमध्ये आणि नंतर सीवूड्सवरून कुर्ला, कुर्ल्यावरून चिंचपोकली आणि तिथं आमचा चिंचपोकलीचा सार्वजनिक उत्सव मंडळाजवळ आमचा थोडा काम आहे. मंडळाच्या टी शर्ट ऑर्डर द्यायसाठी आलो आहे आम्ही. तर बघूया जाऊन ओपन झालं काय, मेसेज तर पास झाला आहे काय टी शर्टची ऑर्डर सुरू झाल्यात. तर असला तर आम्ही ऑर्डर देऊ आणि नंतर जाऊ आम्ही आपला सी एस एम टी ला, जिथं जिथना नंतर आपण मरीन ड्राईव्हला जाऊ ना, मरीन ड्राईव्हला जाऊ.
हा, मरीन ड्राईव्ह नरिमन पॉईंट वरनं स्टार्ट स्टार्टिंग होणार आहे.
नरीम नरिमन पॉईंटवरून स्टार्ट होणार आहे ना रॅली, ती जाईल वानखडे पर्यंत, मरीन ड्राईव्हवरून वानखडे.
हो, वानखेडे. हो
आणि असं बोलतात आजसाठी वानखडे स्टेडियम फ्री एंट्री आहे ना, वानखडे स्टेडियमला फ्री एंट्री असं सांग ऐकायला आलाय.
हो, ऐकायला तर आलंय तेवढं, बघूया.
बघू जाऊन सर्व दाखवेन मी तुम्हाला, मजा येणार आहे धमाल. मी थांबा ट्रायपॉडवरून ना डायरेक्ट कोणत्या तरी ते बसवरती डायरेक्ट फोन देते आपला. <laughs> डबल डेकर बस पर्यंत जाऊ शकते आपला फोन तिथपर्यंत. बघूया कशी सिक्युरिटी टाईट असेल पण ना,
हो.
सिक्युरिटी टाईट असेल, पब्लिक पण भरपूर असेल. बघूया, चला जाऊया. झाली इच्छा पूर्ण? हा नाही झाला पचका ना?
नंबर सांग ना. नाही झाला बस काय.
आता कोणाला कोणाला टी शर्ट पाहिजे ते विचारते.
Number eight zero nine eight eight zero nine seven double three seven double seven nine one.
पावती फाडायला दोघे जण बसलेत. इथं आपला बाप्पा असते. हा शेड आहे ना, तिथं बाप्पा असते.
पाठव पाठव.
नाव?
चेतन माली.
नमस्कार.
चेतन माली.
ऑर्डर झाली सुरू? कधीपासून झाली?
आजच झाली सकाळपासून.
आजच सुरू. किती झाल्या टी शर्ट?
आता काउंट नाही घेतलाय अजून, काउंट घेतो नंतर, घेईन आता काउंटर मी.
हां ठीक आहे,
तुमचं सांगा ना.
म्हणजे पहिलेच दिवशी आलोय आम्ही.
हो.
ऑफिस ओपन कितीला होते मित्रा?
कुठला इकडे?
हा टेन थर्टी सकाळी.
टेन थर्टी.
आणि बंद कितीला होते?
नाही, नाईन संध्याकाळी.
नाही, संध्याकाळी नऊ वाजता बंद होतं. आणि लास्ट डेट काय दिले?
लास्ट डेट अजून दिला नाही, एक आठवडा बोललाय, आजपासून
अजून डिक्लेअर नाही केलं.
फक्त एक आठवडा.
एक आठवडा. हो.
नाही रे, पा पूर्णपर्यंत असेल.
कधी?
नाही, ते नंतर ते एक्सटेंड करणार, आम्हाला एक आठवडा सांगितलाय अजून.
हां, एक आठवडा दिलाय का?
हां काय, ठीक आहे.
ठीक.
आणि साईज कशी आहे, प्राईस कशी आहे?
साईज आहेत थर्टीपर्यंत, जे पण साईज आहे ट्वेंटी टू टू थर्टी त्यांचे थ्री हंड्रेड आहे आणि थर्टीच्या वरती सगळे thirty to fifty three thirty आहे प्राईस.
हां Three thirty. आपल्या किती टी शर्ट आहे?
चालेल.
चार आहे. भेटली पावती, ठीक आहे, पॉकेटमध्ये ठेवतोय. चल मित्रा, thank you. नाव काय मित्रा?
Welcome, Kaushal Kanojia.
Thank you. चल बाय बाय.
Welcome.
हे बघा इकडं इकडं आपला बाप्पा बसतोय आणि इथं त्यांचे ऑफिस आहेत मोठे मोठे. झालं ना आता?
हो.
आता परत रेल्वे स्टेशन आणि नंतर मग C S M T ना, नंतर खाऊ आपण काहीतरी.
C S T C S M T. तिकडेच जाऊन खाऊ.
ठीक आहे, आपल्याला नंतर पूर्ण किती टाईम लागेल काय सांगता येत नाही, किती टाईम लागेल. आणि तुम्ही विचार करत असाल नेहमी यो गावात फिरायला मॅच मॅच असल्यावर इंडियाची टी शर्ट घालते, आज भगवी टी शर्ट घालू का घालून आलाय? कारण मी ती टी शर्ट बॅगमध्ये आणले आणि मार्कर पण आणलाय. जर कदाचित टी शर्ट द्यायला भेटली विथ मार्कर तर साईन आपण घेऊ शकतो, ऑटोग्राफ घेऊ शकतो. त्यासाठी मी ती टी शर्ट बॅगेत आणली. ठीक आहे, बघूया आता. अडीच वाजलेत आणि पोचलो आम्ही सी एस एम टी स्टेशनवरती.
तो बघा, तुम्हाला घड्याळ दिसतंय?
आणि मला नाही दिसत, घड्याळ पाचच्या साईडला असेल. आता काहीतरी खाऊन घेऊ आणि मग नंतर जाऊन नरिमन पॉइंटला जाऊन बसायचं आहे आपल्याला, बरोबर ना?
हो.
डबा काय खाऊन घेऊ आणि नंतर वानखेडे फ्री एंट्री. मस्त. आमची मुंबई, गजबजलेली मुंबई आमची, कधीही न झोपणारी मुंबई आमची. मुंबईबद्दल सांगू तेवढा कमी आमची मुंबई.
हा, इकडे बघा, एन डी टी व्हीवाले रिपोर्ट घेतात. कसा आनंद झाला सर्वांना. मोबाईलवर घेतात, आयफोनवर असे बघा. एखादा प्रश्न विचारू का त्यालाच?
रोहित शर्मा की कैप्टनसी किस तरह से देखते हैं? टी ट्वेंटी से रिटायर हो गए हैं, लेकिन जिस तरह से कैप्टनसी की है इस वर्ल्ड कप में, क्या कहना चाहेंगे?
हाँ, रोहित शर्मा की कैप्टनसी का तो मतलब जवाब ही नहीं है. उनके जैसा कैप्टन ना कभी था और ना कभी.
कॅमेऱ्याच्या पाठी नेहमी एक हसता चेहरा असते बघा आमच्यासारखा. साडेतीन वाजत आलेत आणि पब्लिकने गर्दी करायला सुरुवात केली. आर्मी, पोलीस सर्व आहे तिकडं. सिक्युरिटी फुल आहे, टाईट आहे. आणि आता रस्ता पण खाली करायचा घेतलाय. साडेतीन वाजलेत. चला जाऊया. आणि न्यूजवाले कोपरे धरलेत. हे बघा, असे बांबू लावलेत. मला वाटतंय म्हणजे रोड क्रॉस करून देणारच नाही. तुम्हाला काय बोललो, त्या साईडला जाऊन देणारच नाही. सिक्युरिटी टाईट असेल जाम. लांबूनच म्हणजे तरी पण जामच जवळ आहे हो. पण बघायला गेलं तर जामच जवळ असतील ना प्लेअर आपले.
ये विक्ट्री परेड शुरू होने वाली है the world champions team India की with T twenty World Cup and we have fans all across the country. This is love from Indore. भाई, इंदौर का ये गेम है और आउटडोर में सारी पब्लिक है और हर कोई एक ही बात चिल्ला रहा है, इंडिया।
रोज आपल्याला मरीन ड्राईव्ह वरती गर्दी बघायला मिळते. समुद्र किनारी प्रत्येक मुंबईकर येऊन इथे आनंद अ, लुटतो. मात्र आज समुद्र किनाऱ्याकडे पाठ फिरवून सगळे बसलेले आहेत. त्याचं कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मरीन ड्राईव्ह परिसरातून विक्टरी परेडला सुरुवात होणार आहे. आहे कुठून आलात, काय सांगाल, आज काय उत्साह आहे? आज अखेर टीम इंडिया इथे दाखल होणार आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही इकडे दाखल झाला.
आज आम्ही नाशिकवरून इथे आलेलो आहे खास टीम इंडियाची ट्रॉफी बघण्यासाठी आणि टीम इंडियाला बघण्यासाठी. अ, जे त्यांनी अ, क- कर्तव्य त्यांचं बजावलं आहे का ते जिंकले.
एक असं अविस्मरणीय क्षण झालेला आहे आपल्या आयुष्यात आणि हा एक असा क्षण आहे जो आपण कधीच विसरू शकत नाही. त्यासाठी आम्ही ख- खास करून पुण्यावरून आलो आहे. अं, भरपूर जशी कामं आहेत आम्हाला ऍक्च्युली, बट स्टील आम्ही ते ते सर्व सोडून फक्त रोहित शर्माला बघण्यासाठी आलो आहे.
मी नाशिकहून आलो आहे.
Rohit Sharma
आपण दोन हजार सात नंतर तेरा वर्षानंतर वर्ल्ड कप जिंकलो आहे. या खुशीत मी सामील होण्यासाठी आलो आहे आणि विराट कोहलीला स्पेशल बघण्यासाठी आलो नाशिकहून.
is at its peak. Indian fans are at the Nariman Point waiting for the world champions. ये है वो भीड़.
And that's the team celebration going on. Everybody is waiting for the world champions to arrive. और फिर हम तो यही कहते हैं बार बार, अभी भी लगातार, कि जीत का जश्न यूं ही मनाते रहो. Super hits ninety three point five Red F M बजाते रहो.
मॉल बघितलं ना कसला डेंजर आहे. सगळी इकडे आपले टीम इंडियाचाच जल्लोष आहे.
हैदराबाद, इंदोर, बरेच जण कुठं ना कुठं आलेत पब्लिक.
पब्लिक जाम बाहेर बाहेरून आले. पुन्हा नाशिक तर काहीच नाही.
आणि बस बघू शकता, ही बस नाही पण ती
ही बस नाही, ती ही बस नाही ना, हीच बस आहे, डबल डेकर बस, मुंबई ट्रॅव्हलची बस.
ही मुंबई ट्रॅव्हल्सची बस.
आम्ही एंड एंडला आलोय जिथना रॅली सुरू होणार आहे. इकडं एवढा काय नाही, इथं सुनसान आहे, सगळी पब्लिक मधोमध गेले. तर चला राऊंड मारू आपण परत तिकडे जाऊ. जाम मजा नाही, पुरला उडवणार आहेत पब्लिक. बाहेर बाहेरून आले आणि सर्व मोठे मोठे कंटेंट क्रिएटर, न्यूजवाले सर्व आहेत ना इकडं. चेतन, मजा येणार आहे.
बारबाडोस की जमीन पर अमेरिका में रोहित शर्मा ने झंडा गाड़ दिया था. देखिए आप लोगों ने वो तस्वीरें, कितना अच्छा लगा, ग्राउंड पर झंडा गाड़ दिया.
अरे ये क- क- कपिल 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 शर्मा के शो में रोहित ने बताया था, वर्ल्ड कप उसके लिए पूरा का पूरा उसका लिए ड्रीम है. उसका ड्रीम आज पूरा किया है उसने खुद. और वो
अभी टी ट्वेंटी वर्ल्ड कप में तो हो गया, अभी बस पाकिस्तान में हमारा झंडा लहराना है.
जैसे बारबाडोस में गाड़ा है ना, ऐसे पाकिस्तान की जमीन पे गाड़ेंगे, गाड़ के आएंगे। पाकिस्तान में जाके वो चैंपियन ट्रॉफी में गाड़ गाड़ के आएंगे, इंडिया का झंडा गाड़ के।
लाहौर में। और ये देखिए फीमेल फैन है इंडियन क्रिकेट टीम की, आपको सबसे अच्छा क्रिकेटर कौन लगता है?
भाई मेरे को मेरी पूरी टीम अच्छी लगती है, मेरे को पूरी टीम, भाई सब सब कोई एक नहीं, सब, क्योंकि सबने पूरी टीम ने किया है। हर एक टीम का मैन ऑफ the match हर एक अलग था, पूरा टीम एफर्ट था, पूरी टीम को फुल रिस्पेक्ट है, पूरी टीम ने मिलकर ये लाया है।
तो चलिए ऐसी तस्वीरें हम आपको दिखाते रहेंगे मुंबई के इस शहर में. यहाँ पर, यहाँ से करीब एनसीपीएस से आगे ट्राइडेंट, ट्राइडेंट के आगे वानखेड़े तक ये ये, ये कवरेज हमारी जारी रहेगी. हर एक तस्वीर आपको. हाँ बोलिए.
रोहित शर्मा सिर्फ मुंबई का राजा नहीं, पूरी दुनिया का राजा.
नहीं नहीं, तो फिर कैमरा में देख के बोलिए रोहित भाई, ऐसे नहीं चलेगा.
रोहित शर्मा सिर्फ मुंबई का नहीं, अभी पूरी दुनिया का राजा बन गया है अपना रोहित भाई.
ये देखिए रोहित शर्मा के लिए कितना प्यार भरा हुआ है इस शहर में, और रोहित सिर्फ इस शहर में नहीं बल्कि हिंदुस्तान का हर क्रिकेट प्रेमी आज रोहित शर्मा की जय जयकार कर रहा है, पूरी इंडियन टीम की जय जयकार कर रहा है। और ये इस्तकबाल बनता है, ये जय जयकार बनती है क्योंकि आज हमारे विश्व विजेता खिलाड़ी हिंदुस्तान की धरती पर वापस लौटे हैं। विक्ट्री परेड और निश्चित तौर पर ये भारतीय क्रिकेट के इतिहास में ये तस्वीरें हमेशा अमिट रहेंगी, हमेशा याद रखी जाएंगी। रोहित की कप्तानी में जिस तरीके से टीम इंडिया ने वर्ल्ड कप जीता और माना यह भी जा रहा है कि ऐसी और कई बड़ी जीतों का द्वार ये जीत खोलने जा रही है।
ही पोरा आहेत नाही सगळी पोरा, त्यांना बघा एक मीडियाचं चॅनल सोडलाय ना त्यांनी. प्रत्येक आता आता आज तकवर आहेत, एकही चॅनल सोडलाय ना ते न्यूज चॅनल.
त्याच्या इकडे फॅन्सचा आज खऱ्या अर्थानं उधाण आलेला आहे आणि आज फॅन्स सगळेजण टीम इंडियाला चेअरअप करण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी सगळेजण जमले. तिरंगा आज फडकतोय आणि प्रत्येकाच्या मनात हा तिरंगा सगळ्यांना अभिनंदन करायचं, टीमला पाहायचंय. इथूनच सुरू होणार आहे त्या मिरवणुकीला आणि या ट्रायडंट हॉटेल पासून संपूर्ण हा परिसर आता फॅन्सनं भरलेला आहे आणि जणू संपूर्ण उधाण आलेला आहे या सगळ्या किनाऱ्यावरती. या फॅन्स कडून जाणून घेऊया आपण त्यांची काय भावना आहे. आज टीम इंडियाच्या welcome साठी तुम्ही इथं आलेला आहेत, काय भावना आहे तुमच्या?
आज आम्ही खूप खुश आहे का टीम इंडिया आज ट्रॉफी घेऊन परत आलेली आहे, तर आम्ही त्यांच्या स्वागतासाठी सगळे उभे आहोत आणि इतक्या वर्षानंतर आपण ट्रॉफी जिंकलोय, आम्हाला खूप आमच्या टीमचा अभिमान आहे. भारत माता की.
देशाला जोडणारा असा हा क्रिकेट आहे आणि या क्रिकेटनं आपल्या सगळ्यांना जोडलं. आज इथं कोणी कुठल्या जातीचा नाही, कुठल्या धर्माचा नाहीये, कुठल्या पक्षाचा नाहीये, आज इथं प्रत्येक जण भारतीय आहे.
भारत माता की भारत माता की, भारत माता की.
अपेक्षित होतं का भारतानं ज्या प्रकारचा परफॉर्मन्स केलेला आहे?
मला थोडस भीती वाटली जेव्हा क्लासाची बॅटिंग चालू होती ना, असं वाटायला कुठेतरी आपण सगळे सगळ्यांचे चेहरा जाणार आहे.
हा, आपल्या हातून सामना जाणार आहे.
पण जेव्हा म्हणतात ना की हार्दिक पांड्याला मुंबईकरांनी भरपूर ट्रोल केलेलं, पण हार्दिक पांड्याचं पण योगदान भरपूर आहे, म्हणून हार्दिक पांड्याचा पण याच्यामध्ये खूप मोठा विजय आहे.
हा हा,
मला ते खूप चांगलं वाटलं.
पण ती कॅच, सूर्यकुमारची कॅच.
ती कॅच ती कॅच मी झोपेत मला ती झोपेत दिसत होती, स्वप्नात स्वप्नात दिसत होती मला ती कॅच. ती कॅच मला मला वाटतं की जोपर्यंत माझा जीव या जगात जाणार नाही तोपर्यंत ती कॅच मला इथून जाणार नाही.
हा,
मनातून नाही जाणार, मनातून कधी.
भारत माता की.
खर तर त्या मॅचचं विश्लेषण प्रत्येकाला करायचं. तू ती मॅच कशी पाहिली? वर्ल्ड कप जिंकला, तुझी काय प्रतिक्रिया होती?
म्हणजे मला असं पाच मिनिटं असं वाटतच नव्हतं की इंडिया जिंकली आहे, कारण जेव्हा तीस बॉलवर तीस पाहिजे होते तेव्हा असं सिच्युएशन होतं की इंडिया गेली.
हा, मॅच गेली आपल्या हातून. हम्म
पण त्याच्यानंतर जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग आणि हार्दिक पांड्याने जी बॉलिंग करून दाखवली ती ॲब्सोल्यूट सिनेमा टाईप होतं ते.
हा हा बर, ठीक आहे. तुम तुम्ही ती मॅच पाहिली का आणि काय प्रतिक्रिया होती तुमची?
शेवटचे तीस बॉलला तीस रन पाहिजे होते तेव्हा भारताचं फक्त पाच पर्सेंट विन दाखवत होतं आणि पंच्याण्णव पाच अशी परिस्थिती असताना जे कॅचनं जी मॅच पलटवली ती खरंच अविस्मरणीय आहे.
हा, हा हा पण आज ते आपल्या चॅम्पियन्सना तुम्ही प्रत्यक्ष पाहणार आहात, समोर पाहणार आहात, याच्या आधी कधी पाहिले तुम्ही त्यांना?
नाही नाही, ही पहिलीच वेळेस आहे म्हणून आम्ही खूप दुरून नरिमन पॉईंट इथे हजर झालोय.
बर,
आज खाली क्रिकेट आणि रोहित शर्मा पूर्ण टीम साठी आम्ही आज इथं आलेलो आहेत नरिमन पॉईंट येथे.
हा ठीक आहे. तुम्ही
अजून एक मोठी हजेरी लागली आहे टीम इंडियाला बघण्यासाठी. हो बघा, काय गरज आहे यायला यायची. पुरा मरीन ड्राईव्ह कचाकच भरलेला आहे. चेतन माली जागा शोधते कुठं घुसायचं आहे. हे बघा, कहर करणार आहे पाऊस आता. काय गरज होती याला ट्रॉफी बघायची आहे पावसाला. पब्लिक काय हलणार नाही, पब्लिक तशीच तशी आहे.
सतरा वर्ष.
ज्या गोष्टीसाठी थांबलो ती गोष्ट बघण्यापासून पाऊस काय थांबवल. सगळी छत्री वत्री घेऊन आहेत. हे बघा कशी कशी आहेत. <laughs> मी छत्री प्लस रेनकोट मध्ये आहे बघा, अजिबात भिजाचो नाही.
Because India is just about to reach here. The Team India is just about to reach in this place for having a victory parade, and fans have come here in big numbers.
Yeah!
अवतार बघ काय झालंय. बाबा बाबा, गर्दी ओव्हर पॉवर, हिशोबाच्या बाहेर गर्दी. आणि माझ्या सगळ्यांना बघितला जवळून. लोकांची चप्पल बघ किती आहे तिथं. वानखडेला काय झालं? वानखडे न्यूजवर बघितला, ऑलरेडी फुल झालाय हं?
हो.
वानखडे अजून फुल झालाय आणि रस्ता त्याच्यापासून फुल झालाय. तर रिटर्न जायचा विचार केला आम्ही दोघांनी. वानखडे फुल. जाऊ दे, बघितला सर्वांना, किंगला बघितला, रोहित शर्माला बघितला, स्कायला बघितला, बुमराला बघितला, पांड्याला बघितला, सर्वांना बघितला.
बघितला. कोहलीला बघितला.
कोहली पण किंग आहे. कसलं दिसतात, भारी दिसतात ते सगळे ना, एक नंबर दिसतात, जबरदस्त. चला आता केपी केपी मारल मला, केपीने व्हिडिओ बघितले तर मारल मला.
या या सोल निघले.
सोल निघलं. पब्लिक, मुंबई की पब्लिक बोले तो तकलीफ. बाबा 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 बाबा, काय बोलायचं पब्लिक बद्दल. पोचलो सीवूड स्टेशनला, जिथना प्रवास चालू केला होता. या शेठ, अं, मालीचा एक प्रॉब्लेम आहे, तो काय सांगते काय नेहमी तुम्हाला माझी केस आणि दाढी वाढली ना काय तुम्हाला व्हिडिओ मध्ये घेतच.
अरे तेव्हाच ब्लॉग चालू होते, त्याच त्याच ब्लॉग मध्ये येते, नाही तर नाही येत.
<laughs> तर या सर्व सेलिब्रेशनचा आम्ही विटनेस झालोय, तो क्षण स्वतः आमच्या डोळ्याने अनुभवला. आम्ही त्या अ, सोहळ्यासाठी सहभागी झालो, त्यामुळे जाम भारी वाटते आम्हाला सर्व. मला तर सर्व जाम भारी वाटतंय. तुला कसं?
खूप म खूप मजा आली. अंगावरती काटा आल्यासारखा वाटलेला, खरं सांगते, चार पाच वेळा काटा आला माझ्या अंगावर.
जाम भारी गर्दी पण माझ्या पण तेवढी झाली. आणि आपले प्लेयर्स, इंडियन प्लेयर्स एवढे दिसायला भारी आहेत ना, <laughs> काय बोलशील?
खरंच अक्षरशः डोळ्यासमोर होते.
म्हणजे अशी समोर बस येते ना बस स्टॉपवरती असल्यावरती तसा होता आणि तिकडनं बघितलाय, खूप भारी वाटलं.
भारी वाटला. एक हिस्टॉरिक मुवमेंट होती आपले पूर्ण इंडियासाठी आणि मुंबईची पब्लिक काम पच्चीस केलं मुंबईची पब्लिकने. गर्दी एवढी की सर्व रोड भरलेले. वानखडेला जायला आम्हाला भेटलाच नाही, कारण का अं, गर्दी एवढी आणि वानखडे ऑलरेडी फुल झालेला, म्हणजे अर्धी पब्लिक इकडं, अर्धी पब्लिक तिकडं, तरी रोडवर चालायला जागा नाही. अं, येताना ट्रेन फुल, सर्व टाईट.
सगळा सगळा रस- रस्ते तर रस्ते फुल, सगळे सगळे रस्ते फुल होते पूर्ण.
तर तर चला, जास्त ब्लॉग मोठा नाही करणार, ब्लॉग इथे एंड करूया. भारी वाटतंय. तर अं, चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. Jai Hind.
Jai Maharashtra.